लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
साठी ऑनलाईन विवाहस्थळ शोधणं एका कुटुंबात चांगलंच महागात पडलंय. ठाणे येथील विवाह इच्छुक तरुणानं मुलीच्या आईशी मोबाईलवर अश्लील संभाषण करत तिचा विनयभंग केला. याबाबत पीडितेच्या पतीने दिलेल्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माधव जोशी असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. त्र्यंबक रोड भागात राहणारे पीडित दाम्पत्य आपल्या मुलीच्या विवाहासाठी इंटरनेटवर वराचा शोध घेत होते. या काळात त्यांचा संपर्क संशयिताशी आला. वधूवरासह कुटुंबियांनी एकमेकांशी मोबाईलवर बोलणं केलं. वधूच्या आईनं देखील वेळोवेळी वराशी संपर्क साधत चांगलीच चौकशी केली. दोघांमध्ये व्हॉट्सअप संदेशाच्या माध्यमातून खुशालीसह अन्य बाबींवर चर्चा झाली. मुलीस चांगले स्थळ मिळाल्याचा आनंद या कुटुंबात असतानाच संशयितानं पीडितेशी अश्लील संभाषण सुरू केलं. प्रारंभी महिलेने याकडे दुर्लक्ष केलं, मात्र संशयिताचा अतिरेक झाल्यानं तिने आपल्या पतीकडे याबाबत वाच्यता केल्यानं हा प्रकार पोलिसात पोहोचलेला आहे. उपनिरीक्षक भटू पाटील या प्रकरणी आता पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.